Purna T point परिसरातील रस्त्याचं काम मागील अनेक महिन्यापासून रखडलेलं आहे आणि या रखडलेल्या कामामुळे या परिसरात वारंवार अपघात घडत आहेत. वळणाच्या ठिकाणीच हे काम अर्धवट असल्याने या ठिकाणी तर नेहमी छोटे मोठे अपघात होतात, परंतु प्रशासन आणि संबंधित यंत्रणा याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे मोठा अपघात झाल्यावर प्रशासन जागा होणार का, असं अहवाल विचारला जातोय. आज देखील या रस्त्यावर ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर रस्त्याच्या खाली उतरल्याने अपघात घडला आहे. ऊसाच्या दोन्ही रस्त्यावर पलटी झाल्यावर रस्त्यावरील रहदारी नेहमीप्रमाणे सुरू असताना हा प्रकार झाला आहे. सुदैवाने मागून येणाऱ्या दुचाकी स्वाराच्या वेळीच प्रकार लक्षात आल्याने मोठा अनर्थ टळला. परंतु वारंवार या ठिकाणी होत असलेल्या छोट्या मोठ्या अपघाताकडे संबंधित यंत्रणा कधी लक्ष देणार, असा सवाल विचारला जातोय. प्रतिनिधी सुशील गायकवाडसह मी अबोली जोशी, DLP news, Purna.